राज्यातील शहरात, महानगरात आणि नगरामध्ये काम करणाऱ्या कामगारांसाठी मोठी बातमी. राज्यातील कामगारांना महिन्याला मिळणार 30,000 रुपयांचा किमान वेतन. अशा पद्धतीने राज्य शासनाच्या माध्यमातून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कामगार विभागासाठी एक मोठी खुशखबर आहे. राज्यातील कामगारांना महिन्याला मिळणार 30,520 रुपयांचे वेतन. अशा पद्धतीचा मोठा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. नेमकं ही रक्कम कोणाला मिळणार, हे वेतन कोणाला मिळणार, नेमकी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, माझा आवाज या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, हे कामगार अकुशल, कुशल अशा पद्धतीचे कोणतेही कामगार असो, याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील कामगारांना मिळणार 30,000 रुपयांचे किमान वेतन, यामुळे संपूर्ण प्रोसेस काय आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये कोणत्या कामगारांचा समावेश होणार आहे आणि कोणत्या कामगारांना जवळपास 30,000 रुपये 520 रुपयांचे वेतन महिन्याला मिळणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. यामध्ये आज आपण पाहणार आहोत की राज्यातील कामगारांना कशा प्रकारे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्या कामगारांना ते पैसे किमान ते पैसे आपल्याला कशी मिळतील याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय सांगितले आहे याबद्दलही संपूर्ण अपडेट पाहूया. त्याबद्दल मुख्यमंत्रीही याबद्दल काय सांगत आहेत याबद्दलच थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं याबद्दल कोणते अटी शर्ती आणि कोणत्या भागातील कामगारांना हे 30,000 रुपयाची रक्कम मिळणार आहे याबद्दल जाणून घेऊयात. राज्यातील कामगारांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे की त्यांनी आता कामगारांसाठी किमान वेतन कायदा लागू करण्यात आला आहे. या संदर्भात एक धोरणातील काही बदल करण्यात आलेले आहेत. या अंतर्गत आता काम करणार कामगारांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि आता किमान वेतनामध्ये वाढ होऊन जवळपास 15% वाढ होऊन जवळपास आता महिन्याला किमान वेतन 30,520 रुपयाच्या वरतीच मिळणार आहे. अशा पद्धतीचा मोठा निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे आणि शहरी भाग, ग्रामीण भाग असे त्यांचे वर्गीकरण करण्यात आलेले आहेत. किमान वेतन कायदा हा लागू करण्यात आलेला आहे. यामुळे यांचा फायदा आता कामगारांना नक्कीच होणार आहे. आता कसं आणि कोणत्या पद्धतीने कामगारांना फायदा होईल ते संपूर्णपणे यांचे विश्लेषित माहिती किंवा विश्लेषणासह संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. याबद्दल राज्यातील ग्रामपंचायतीची सर्व गावे वगळता अन्य ठिकाणी कामगारांना किमान वेतन वाढवण्यासाठी या पद्धतीची सूचना राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या आहेत आणि किमान वेतन वाढविण्यात येणार असून त्यासंबंधीची अधिसूचना कामगार विभागांना जारी करण्यात आलेली आहे. कामगार विभाग यांनी जारी करण्यात आलेल्या या सूचनेला तर त्यावरती येत्या 2 महिन्यामध्ये हरकती व सूचना मागवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आता 2 महिन्यामध्ये जवळपास शहरामध्ये, महानगरामध्ये आणि नगरामध्ये काम करणाऱ्या कामगारांना आता किमान 30,000 रुपये 520 रुपयांचे वेतन मिळणार आहे. यामध्ये असे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. कुशल, अर्धकुशल आणि अकुशल अशा 3 वर्गवारीमध्ये वर्गीकरण करण्यात आलेले आहे. कामगारांचे वर्गीकरण करण्यात आलेले आहे व अशा वर्गीकरणासाठी वेगवेगळ्या किमान वेतन निश्चित करण्यात आलेले आहे. आणि तसेच शहरांची वर्गवारी परिमंडळ 1, परिमंडळ 2 आणि परिमंडळ 3 अशा पद्धतीने वर्गीकरण करण्यात आलेले आहे. परिमंडळ 1 राज्यातील सर्व अ आणि सर्व ब वर्गातील महानगरपालिका, नगरपालिका यांचा समावेश या परिमंडळ अ मध्ये म्हणजे 1 मध्ये होणार आहे. परिमंडळ 2 मध्ये क आणि ड वर्गांचा महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा यांचाही समावेश असे होणार आहे. त्याचबरोबर परिमंडळ 3 मध्ये परिमंडळ 1 व परिमंडळ 2 वगळून उर्वरित सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा यामध्ये समावेश होणार आहे. अशा परिमंडळ 1, परिमंडळ 2 आणि परिमंडळ 3 यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये काम करणाऱ्या कामगारांना किमान 30,000 रुपयाचे वेतन मिळणार आहे. यामध्ये आता पाहूयात या कामगारांचे वर्गीकरण कशा पद्धतीने करण्यात आलेले आहे. परिमंडळ 1 मध्ये कुशल कामगारांसाठी 30,520 रुपये, अर्धकुशलसाठी 28,340 रुपये, तर अकुशलसाठी 25,070 रुपयांचा हा वेतन निश्चित करण्यात आलेला आहे. याबद्दलच आता परिमंडळ 2 मध्ये अशाच पद्धतीचे नगरामध्ये, महानगरामध्ये आणि नगर परिषदामध्ये कशा पद्धतीने वर्गवारी करण्यात आलेली आहे आणि त्यांचे किमान वेतनाची वर्गवारी कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. जसे की आपण आत्ताच पाहिलो आहोत परिमंडळ 1 मध्ये कशा पद्धतीने वर्गीकरण करण्यात आलेले आहे त्याबद्दलच पाहिलो आहोत. तर आता आपण पाहूयात की परिमंडळ 2 मध्ये नेमकं या कुशल, अर्धकुशल या कामगारासाठी काय वेतन असणार आहे. त्यामध्ये आता परिमंडळ 2 मध्ये कुशल कामगारासाठी 26,160 रुपयांचा वेतन कुशल कामगारांसाठी, तर अर्धकुशल कामगारांसाठी 30,980 रुपयांचा वेतन. त्याचनंतर आता अकुशल कामगारांसाठी 21,800 रुपये हे वेतन जवळपास महानगर, शहरामध्ये, नगरामध्ये आणि नगर परिषदामध्ये, त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करणाऱ्या कुशल, अर्धकुशल आणि अकुशल कामगारांसाठीचा परिमंडळ 2 मधील हा वेतन निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये आता परिमंडळ 3 मध्ये कुशल कामगारासाठी 23,980 रुपयांचा वेतन कुशल कामगारासाठी, तर अर्धकुशल कामगारांसाठी 21,800 रुपयांचा वेतन. त्याचनंतर आता अकुशल कामगारांसाठी 18,530 रुपयांचा वेतन. परिमंडळ 3 साठी दरमहा वेतन जवळपास 15% वाढवून अशा पद्धतीचं वेतन वाढवण्यात येणार आलेले आहे. आणि जवळपास 2 महिन्यानंतर यांचा परिपूर्ण सूचना याबद्दलचा GR काढून परिपूर्ण लागू करण्यात येतील. त्याचबरोबर कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या माध्यमातून अशी माहिती सांगण्यात आलेली आहे की गेल्या काही वर्षामध्ये जीवनमान बदललेलं आहे, वाढलेले खर्च लक्षात घेता किमान वेतनामध्ये वाढ करण्याची आवश्यकता होती आणि काही कालावधीमध्ये यांची वाढ न केल्यामुळे हे किमान वेतन दरामध्ये साप्ताहिक सुट्ट्यांचाही समावेश असणार आहे. त्याचबरोबर दर 5 वर्षांनी कामगारांसाठी राज्य सरकार कामगारांसाठी किमान वेतन दर निश्चित करण्यात येते. मात्र 2015 पासून हे दर बदलले नव्हते. आता 10 वर्षांनी हे बदलले जाणार. या अगोदर 5 वर्षांनी बदलले जात होते, मात्र आता यामध्ये काही बदल करून 5 वर्षांचा कालावधी वाढवून 10 वर्षापर्यंत यांचा कालावधी करण्यात आलेला आहे. दर 10 वर्षाने हा बदल केला जाणार आहे आणि यामध्ये दरामध्ये किंवा वेतनामध्ये वाढ करण्यात येणार आहे. अशा पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.